नवापूर नासिक बसचा ताहाराबाद नजीक अपघात, 20 प्रवासी जखमी. नवापूर नासिक बस व ऊसने भरलेल्या ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात चालक वाहकासह 20 प्रवासी जखमी झालेत. जखमी प्रवाशांना ताहाराबाद आणि सटाणा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील राजापूर फाटानजीक नवे पिंपळकोठे येथे उसाने भरलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 18 N 8459ला नाशिक नवापूर बस क्रमांक MH 20 BL 4122 धडकल्याने अपघात झालाय. चालक दिनेश कुवर यांच्या डोळ्यावर समोरील वाहनाचा प्रकाश आल्याने रस्त्यावर उसाने भरलेला ट्रॅक्टर न दिसल्याने मागून जोरदार धडक बसने दिली. बसमध्ये एकूण 22 प्रवासी होते. चालक दिनेश कुवर, वाहक शिवाजी सोमा बागुलसह 20 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातातील जखमी प्रवाशांना ताहाराबाद सटाणा ग्रामीण रुग्णालय तसेच सटाणा येथील ॲपेक्स हॉस्पिटल व सिम्स हॉस्पिटल येथे प्राथमिक उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. नवापूर बस स्थानकावरून बुधवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास नाशिक नवापूर बस ही चरणमाळ मार्गे रवाना झाली. संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील ताहाराबादकडे अपघात झाला. नवापूर नाशिक बस जात असताना बस चालकाने अतिवेगात बस चालवित असताना बसवरील ताबा सुटल्याने बस MH 18 N 8459 ट्रॅक्टरला मागून धडकल्याने गंभीर अपघात घडलाय. सदर अपघातात चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे व समोरील वाहनाकडे दुर्लक्ष करीत अतिवेगाने बस चालविल्याने सदर अपघात घडल्याने बस चालक जबाबदार असल्याचे मत महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या अपघातात बसचे 1.5 लाखांचे नुकसान झाले आहे. यात बसचे संपूर्ण कॅबिन तुटली, इंजिन मागे लोटले गेले व रेडिएटर डॅमेज, बसच्या आतमधील 12 प्रवासी बाकडे तुटले आहेत. अपघात होताच नवे पिंपळकोठे येथील उपसरपंच नितीन भामरे यांनी अपघातग्रस्त प्रवाशांना सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूल ताहाराबाद येथील डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्या स्कूल बसच्या मदतीने जखमींना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याची मदत कार्य केली आहे. बसमधील प्रवाशांना सटाणा आगारातील आगार प्रमुख राजेंद्र अहिरे यांनी व्यवस्था केली. पुढील अपघाताचा तपास ताहाराबाद पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.